सस्नेह निमंत्रण. सप्रेम नमस्कार. कळवण्यास आनंद वाटतो की कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक तथा कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माननीय श्रीयुत अशोकराव शंकरराव काळे साहेब यांचा अभिष्टचिंतन सोहळा तसेच तीनशे कोटींच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता आयोजित केलेला आहे. तरी कृपया या कार्यक्रमास आपण उपस्थित राहावे ही विनंती. शुभ हस्ते माननीय नामदार श्रीयुत अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार श्रीयुत राधाकृष्णजी विखे पाटील, महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, अहमदनगर. प्रमुख उपस्थिती आमदार माननीय श्रीयुत शंकररावजी गडाख साहेब, माजी मंत्री, माजी आमदार श्रीयुत नरेंद्रजी घुले पाटील, माजी आमदार श्रीयुत चंद्रशेखरजी घुले पाटील, आमदार माननीय श्रीयुत डॉक्टर किरणजी लहामटे, माजी आमदार माननीय श्रीयुत भानुदासजी मुरकुटे, आमदार माननीय श्रीयुत माणिकरावजी कोकाटे, आमदार माननीय श्रीयुत किशोरजी दराडे, तसेच आमदार माननीय श्रीयुत संग्रामजी जगताप. निमंत्रक आशुतोष अशोकराव काळे, सदस्य, कोपरगाव विधानसभा मतदारसंघ, महाराष्ट्र राज्य, चेअरमन, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड आणि माजी आमदार श्रीयुत अशोकदादा काळे मित्रमंडळ, गौतमनगर. अभिष्टचिंतन सोहळा कार्यक्रमाचे ठिकाण कर्मवीर मैदान, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड, गौतमनगर, पोस्ट कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.